पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवी मुंबईमधील ए पी एम सी परिसरात अल्मो स्पा सेंटरमध्ये मसाज पार्लरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय चालत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी या स्पा सेंटरवर डमी ग्राहक पाठवून धाड टाकली. स्पा सेंटरमध्ये मसाज पार्लरच्या नावाखाली सात हजार रुपये स्वीकारून महिलांना वेश्यागमनास भाग पाडण्यात येत असल्याचे समोर आले. नवी मुंबई अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाने तात्काळ कारवाई करत एक स्पा मालक आणि दोन मॅनेजरला अटक केली. वेश्यागमनासाठी वापर करण्यात येणाऱ्या सहा पीडित महिलांची सुटका देखील केली. तिघा आरोपींविरोधात ए पी एम सी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना एकवीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
सतरा तारखेला आमच्या अनैतिक मानवी प्रतिबंधाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री घोरपडे यांना त्यांच्या गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार आपलं जे सतरा प्लाझा ए पी एम सी या ठिकाणी जे एक कमर्शियल किंवा बिझनेस सेंटर आहे, त्याच्या दुसऱ्या मजल्यावर एक अल्मो स्पा नावाने एक स्पा चालू होता आणि त्या स्पामध्ये स्पाच्या नावाखाली वेश्या व्यवसाय चालत आहे अशी त्यांना माहिती मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे त्यांनी एक रेड प्लॅन केली, बनावट ग्राहक तयार केला आणि त्याला तिथं पाठवून बनावट ग्राहक ग्राहकाने इशारा केल्यानुसार आमच्या पथकाने, ए एस टी यूच्या पथकाने ते छापा घातला. त्यावेळी असं आढळून आलं की ते जे स्पाचे मॅनेजर आहेत त्यांनी बनावट ग्राहकाकडून सात हजार रुपये घेऊन त्यांना तिथं मुली दाखवून वेश्या व्यवसायासाठी एक मुलगी सिलेक्ट करण्यासाठी त्यांनी मुली दाखवल्या. त्यानुसार त्याचा पंचांसमोर समक्ष रितसर पंचनामा करून A P M C police स्टेशनला त्या स्पाचे मालक अभिजित नायडू आणि त्या ठिकाणी मिळून आलेले स्पाचे मॅनेजर्स प्रणाली गवस्कर आणि संजय उर्फ रहमत इलाही शेख या तीन आरोपींविरुद्ध ए पी एम सी पोलीस स्टेशनला पिटा ऍक्ट आणि बी एन एसच्या रेलेव्हंट सेक्शन्स खाली गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्ह्याचा तपास A P M C police स्टेशनकडे हस्तांतरित करण्यात आला. सबसिक्वेंटली दुसऱ्या दिवशी ए पी एम सी पोलीस स्टेशननी या तिन्ही आरोपींना अटक करून त्यांना न्यायालयात हजर केलं. न्यायालयाने त्यांना एकवीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. या केसमध्ये एकूण सहा मुली, पीडित मुली त्या ठिकाणी मिळून आल्या. त्यांची वेश्या व्यवसायामधून सुटका करण्यात आमच्या ए एस टी यूच्या पथकाला यश आलेलं आहे.
या संदर्भात त्यांच्यावर आधी काही अशा पद्धतीचे गुन्हे दाखल होते का? काय प्रकरण असं समोर आलं होतं का?
नाही तर त्या स्पावर स्पेसिफिक गुन्हा दाखल होता का तर नाही, परंतु त्या आरोपींवर गुन्हे दाखल आहेत का ते तपासाच्या दरम्यान चेक केलं जाईल.
हं.